नमस्कार मित्रांनो, आज आपण वरणगाव इथं आलेलो आहोत. वरणगाव येथे निवडणुकीसंदर्भात आपण बातम्या घ्यायला जरी आलेलो असलो तरी वरणगाव म्हटलं की आयुध निर्माणी वरणगाव अशी एक मोठी जागतिक ओळख वरणगाव या शहराची आहे. मात्र ऑगस्ट 2024मध्ये एक अत्यंत दुर्दैवी शोकांतिका असलेली घटना, दुर्घटना नेपाळ येथे झाली आणि वरणगाव शहरासोबत आणि पंचक्रोशीतील जे विविध गावं असतील तिथले अनेक भाविक होते, श्रद्धाळू होते, त्यांच्यासोबत झालेली अतिभयंकर दुर्घटना आणि त्या दुर्घटनेमध्ये एकाच वेळी जवळपास 27 ते 28 आपले भारतीय नागरिक, त्याच्यामुळे मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यातील श्रद्धाळू भाविक होते. वरणगाव असेल, भुसावळ असेल, अजून आसपासचे काही खेडेगावात ते लोक होते आणि अशा दुर्दैवी घटनेमध्ये आपल्या अनेक जवळपास 27 ते 28 नागरिकांनी, आपल्या गावातील माणसांनी, आपल्या गावातील महिलांनी, मुलाबाळांनी आपला जीव गमावलं आणि कधी नव्हे अभूतपूर्व अशी शोककळा जळगाव जिल्ह्यातील वरणगाव आणि पंचक्रोशीमध्ये ती निर्माण झालेली होती. आज आपण सरोदे कुटुंबियांसोबत आलेलो आहोत.
नमस्कार.
जवळपास बरोबर सव्वा वर्ष झालेलं आहे. एक अशी अत्यंत दुर्दैवी घटना की ती हृदयावर अत्यंत खोलवर जखम करून गेलेली आहे. कितीही प्रयत्न केला, काही विचार केला तरी आजन्म या दुःखद, या कटू आठवणी मनातून जाणार नाही आहेत. सरोदे कुटुंबियांमध्ये आपण पाहतात की संदीपजी राजारामजी सरोदे, त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी पल्लवी संदीप सरोदे, तसेच गोकर्णी सरोदे या सर्वांसोबत अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली होती. आणि अनुप सरोदे, अनुप हेमराज सरोदे यांनी सुद्धा आपला प्राण इथं गमावलेला आहे. एका प्रकारे देवदर्शनाला ते गेले होते, त्यामुळे एका प्रकारे ते आपण सर्वांसाठी हुतात्मा आहेत. त्यांचा त्याग, त्यांचा बलिदान हे महान आहेत की देवधर्माला ते गेलेले असताना देवाने एक मोठी परीक्षा घेतली. त्या अग्निपरीक्षेतून बाहेर पडणं तसंही मानसिकदृष्ट्या आजही शक्य नाही आहे. सरोदेजी आपल्यासोबत आहेत. सरोदेजी नमस्कार.
नमस्कार.
ऑगस्ट 2024 तो काळा दिवस वरणगावच्या इतिहासामध्ये, आपण सर्वांच्या मनामध्ये, हृदयामध्ये तो काळा दिवस आहे.
हो.
त्याच्या आठवणी पुसून जाणं कधीही शक्य नाही. अख्खे कुटुंबाचे कुटुंब आपण गमावलेले आहेत. असं म्हणतात की जगात येणं आणि जाणं ही देवाची इच्छा आहे, आपण त्याच्या पुढे जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही.
मोठं मनावर दगड ठेवून आपण सर्वांनी ते दुःख पचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना आताही त्याच्यामध्ये यश आलेलं नाही, आजन्म येणार नाही आहे. पण जेवढे अशा दुःखद घटना घडतात किंवा दुर्घटना होतात तेवढे आपले मित्रपरिवार असतील, सहकारी असतील, हे कुठे ना कुठे भावनिक, मानसिक आणि इतर प्रकारचा आधार देण्याचा प्रयत्न करतात.
हो, बरोबर.
तुमच्या सर्व कुटुंबियासोबत अशा वेळी कोण तुमच्यासोबत संकटामध्ये धावून आलेत किंवा तुम्हाला सहकार्य केलं, मदत केली, असे ते कोण लोक होते की ज्यांनी तुम्हाला सहकार्य केलं?
नेपाळमध्ये 23 ऑगस्ट 2024ला आम्ही देवदर्शनासाठी यात्रा आयोजित केलेली होती. ते देवदर्शनाच्या वेळेस, यात्रेच्या वेळेस आमच्या बसला खूप भीषण अपघात झाला, मोठा अपघात झाला. आमची बस जवळपास 500 फूट खोल दरीत कोसळली. ही बातमी भारतामध्ये समजताबरोबर आपल्या रावेरच्या मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे, नामदार गिरीश भाऊ महाजन, नामदार संजय भाऊ सावकारे व आमचे बंधू समाजसेवक अतुल भाऊ झांबरे, त्यांच्यासोबत प्रशांत भाऊ पाटील भाजपा तालुका अध्यक्ष, अमोलदादा जावळे आमदार आणि गोलू पाटील यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. ही सर्व मंडळी रक्षाताई खडसे, संजू भाऊ, आमचे बंधू समाजसेवक अतुल भाऊ झांबरे, प्रशांत पाटील हे तात्काळ नेपाळमध्ये दाखल झाले.
नेपाळला पोहोचले तिथं?
नेपाळला पोहोचले तात्काळ, तिथे नेपाळला पोहोचले आणि त्यांनी आम्हाला नेपाळच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथे लगेच तात्काळ आमच्यावर ट्रीटमेंट आणि उपचार सुरू केले. आम्हाला खूप मानसिक, भावनिक, परिवाराप्रमाणे आधार दिला आणि आमची तिथे खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट झाली. नंतर जे आमच्यासोबतचे आमच्या घरातील आमचे बंधू, आमचा भाऊ आणि 4 मेंबर आपल्या 4 लोकांची देवाज्ञा झाली. तसेच आमच्यासोबतचे इतर जवळपास 25 लोकांना देवाज्ञा झाली. यांचे मृतदेह रक्षाताई खडसे व या मंडळींच्या सहकार्याने 24 तासाच्या आत भारतामध्ये दाखल झाले. त्यामुळे सर्व परिवाराला या पार्थिव देहावर विधीप्रमाणे अंत्यसंस्कार व सर्व व्यवस्थित करता आलं. हे आम्हाला खूप भाग्याचं वाटतं की यांनी खूप सहकार्य केलं.
वास्तविक पाहता ज्यावेळी आंतरराष्ट्रीय पातळीवर दुसऱ्या देशामध्ये एखादी दुर्घटना किंवा घटना होते किंवा कोणाची मृत्यू होते, त्यावेळी त्यांचे मृतदेह परत आणण्यासाठी अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कायदे आहेत. त्यांच्यामध्ये तांत्रिक अडचणी असतात, प्रवासाच्या अडचणी असतात, डॉक्युमेंटेशन खूप मोठा विषय असतो, NOCs वगैरे खूप काही असतं. तर अनेकदा परदेशातून मृतदेह आणण्यासाठी 8 दिवस लागतात, 10 दिवस लागतात, 15 दिवस लागतात. पण जे गेलेले आहेत ते तर परत येणं शक्य नाही, ती त्याची इच्छा आहे.
नाही.
पण त्याच्यानंतर प्रत्येकाची शेवटी एक इच्छा असते की जो व्यक्ती गेलेला आपल्या कुटुंबातील, मित्रपरिवारातील, त्याचं अंत्यसंस्कार व्हावं, विविध जे धार्मिक विधी आहे ते व्हावेत, मृतदेहाला अग्नी देण्यात यावी आणि त्याला त्याच्या आत्म्याला शांती मिळावी, याच्यासाठी प्रयत्न केले जातात.
तर 24 तास 26 तासामध्ये अत्यंत विक्रमी वेळात सर्व मृतदेहांना परत आणलं गेलं. त्यांच्यावर पूर्ण धार्मिक विधीनुसार अंत्यसंस्कार करण्यात आले. याच्यामध्ये खरोखरच रक्षाताई असतील किंवा त्यांचे जे सहकारी असतील, अतुल झांबरेजी असतील, आपले प्रशांतजी पाटील वगैरे,
खूप मोठं योगदान आहे. अतुल झांबरे, प्रशांत भाऊ पाटील यांनी खूप मदत केली, सहकार्य केलं, परिश्रम घेतले आणि मृतदेह 24 तासाच्या आत भारतात पोहोचवले. आणि आम्ही जे जखमी होते त्यांना सर्व जखमींना 2-3 दिवसानंतर आपल्या भारतामधील जे नामांकित मोठे हॉस्पिटल आहे, Breach Candy hospital, Bombay hospital, नंतर असे मोठमोठे जे हॉस्पिटल आहे तिथे आम्हाला ॲडमिट करून जखमींवर त्यांनी व्यवस्थित डॉक्टरांना भेटून उपचार करायला सांगितले, ट्रीटमेंट केली. आम्हाला खूप मानसिक आधार दिला. त्यामुळे आज आम्ही उभं राहू शकलेलो आहे आणि राहू शकलेलो आहे जीवनात. हे खूप सहकार्य रक्षाताई खडसे, अतुल भाऊ झांबरे, संजय भाऊ सावकार यांचा आम्हाला लाभलेला आहे.
आपण स्वतःसुद्धा त्याच बसमध्ये होता.
मी स्वतः, माझी पत्नी रुपाली, आम्ही स्वतः त्या बसमध्ये होतो. आम्ही जखमी परिस्थितीत होतो. आम्हाला खूप लागलेलं होतं, जखमी झालेलो होतो. आम्हाला मुंबईला ॲडमिट केलेलं होतं. तिथे आमच्यावर या मंडळींनी सरकारच्या निधीतून आमच्यावर ट्रीटमेंट केली व मदत केली.
अत्यंत दुःखद विदारक असा हा प्रसंग.
हो, देशाला हादरवणारी घटना घडली.
देवानं परीक्षा घेतली, देवानं परीक्षा केली, पण देवदूतांनी मदत केली असं वर्णन करतात.
हो हो, हे देवदूतच म्हणावं लागेल या मंडळींना. रक्षाताई, अतुल भाऊ झांबरे, संजय भाऊ सावकारे, हे भाजपची जे मंडळी आहे हे देवदूताप्रमाणेच आमच्या मदतीला आले.
दादा, आपल्या सरोदे कुटुंबियापैकी किती लोक गेले होते? आणि
आम्ही 6 लोक गेले होते. माझ्या लहान भावाची फॅमिली आणि आमची फॅमिली. त्यातून मी आणि माझी मिसेस राहिलो आणि माझ्या भाऊची फॅमिली, चौघांना देवाज्ञा झाली. संदीप सरोदे, पल्लवी सरोदे, आमची मुलगी गोकर्णी आणि माझा मुलगा अनुप यांना देवाज्ञा झाली, 4 लोकांना.
दादा, गोकर्णीचा जो विषय आहे
गोकर्णीचा विषय असा आहे, तिचा मृतदेह आम्हाला काही मिळाला नाही. त्यासाठी रक्षाताईंनी नेपाळमध्ये वारंवार पाठपुरावा केला, पण त्याला यश काही मिळालं नाही. अजूनही रक्षाताईंचा, अतुल भाऊ झांबरेंचा यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करतो आहे, पण अजून त्यांचा काही म्हणजे मृतदेह आणि इतर काही समजलेलं नाही.
खरोखर म्हणजे तुम्हाला भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा जो 1.25 वर्ष आहे, हा जो कालखंड आहे, म्हणजे आजही त्या आठवणी मनामध्ये, विचारांमध्ये येत असतात, ते असतात.
हो, खूप.
तर आम्ही प्रार्थना करूया की तुम्हाला जे धैर्य मिळो, मनशांती मिळो, स्थैर्य मिळो, जे मृतात्मे आहेत त्यांना शांती लाभो, या प्रार्थना आपण करूया.
हो, चालेल.
आणि जे झालं ते तर आता त्याच्यामध्ये 100% काही शक्य नाही आहे. त्या जुन्या आठवणी, कटू आठवणी. अजून तुम्हाला अलीकडेच अजून काहीतरी हे जखम लागलेली आहे.
मागच्या महिन्यामध्ये गाडी स्लिप झाली, त्याच्यामुळे माझा हाताचं फ्रॅक्चर झालेलं आहे.
हात फ्रॅक्चर झालेला आहे. जवळपास सव्वा वर्षामध्ये दुसऱ्यांदा प्राणांतिक अपघातातून दादा वाचलेले आहेत.
दुसऱ्यांदा
पण कुठेतरी त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे की गड आला पण सिंह गेला किंवा सिंह आला पण गड गेला, अशातली परिस्थिती सरोदे कुटुंबियांची आहे. देव तारी त्याला कोण मारी असं आपण म्हणत असतो आपल्या म्हणींमध्ये. दादांना देव वारंवार तारत आहे, पण कुटुंब गेल्याचं दुःख हे आजही मनात आहे आणि ते आजन्म मनात राहणार आहेत. फक्त सरोदे कुटुंबीयच नव्हे तर इतर जितकीही कुटुंब आहेत वरणगावमधले आणि पंचक्रोशीमधले ज्यांनी नेपाळमध्ये आपला जीव गमावलेला आहे, अशा सर्वांसोबत आपल्या संवेदना आहेत, आपल्या प्रार्थना आहेत, आपल्या भावना नेहमी त्यांच्यासोबत आहेत आणि ईश्वर त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. कठीण आहे, खूप कठीण आहे, अशक्यप्राय गोष्टी आहे का या गोष्टी. मन असेल, मेंदू असेल, हृदय जे काही असेल त्याच्यामधून या आठवणी पुसून टाकणं सहज शक्य नाही. पण तरीसुद्धा आपण प्रयत्न करूया, प्रार्थना करूया की सरोदे कुटुंबीय आणि जावडे कुटुंबीय तसेच सर्व ते कुटुंबीय ज्यांच्या कुटुंबातील आपण श्रद्धाळू भाविक आपण गमावलेले आहेत त्या सर्वांना शांती मिळो याच प्रार्थना. India 365 Live या वृत्तवाहिनीसाठी अयाज मोहसिन, वरणगाव इथून.